आजचं बाहेरचं वातावरण ना हे खूप जास्त थंडगार आणि हिरवंगार झालं होतं, कारण भरपूर पाऊस पडून गेलेला होता. आम्ही म्हटलं आज कांदा भजी न करताना आपण मस्तपैकी आज nirphansachi kaapa करूया. तर निरफणस खरं तर मी पहिल्यांदाच बघितला, म्हणजे कोकणात राहून पण निरफणसासारखं असं काही प प्रकार असतो हे मला माहीतच नव्हतं. माझी काकू गोव्याच्या साईडची आहे आणि तिच्या माहेरहून हा निरफणस आज आम्हाला मिळालेला होता. निरफणस हा दिसायला फणसासारखाच असतो, पण खूप छोटूसा असतो आणि त्याला काटे पण नसतात आणि आतमध्ये ना त्याच्या जास्त डिक पण नसतो. तर विळीवर तो म्हणजे इझिली आपण कापू शकतो. तर इथे काप काकू विळीवर म्हणजे कापून त्याची कापं काढते. त्याची कापं काढल्यानंतर ना आपल्याला जास्त काहीच नाही लागणार आहे. आपल्याला रवा आपण घे घेतलेला आहे थोडासा, लाल तिखट थोडंसं घेतलं आहे, हळद घेतलं आहे आणि मीठ एवढंच लागणार आहे. जर तुमचा उपवास असेल ना तर तुम्ही रवा आणि हळद स्किप करा आणि तुम्ही फक्त लाल तिखट आणि मीठमध्ये ते म्हणजे त्याचा मसाला तयार करून तुम्ही तो कापांना लावून फ्राय करू शकता. तर इथे काकू सगळ्या कापांना मसाला म्हणजे लावून घेते. आणि हे फ्राय करण्यासाठी ना मी भिडं घेतलं आहे. भिडं जे आहे ते म्हणजे लोखंडाचं असतं, असं जाड असा तवा टाईप असतं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण सगळी कापं फ्राय करून घेणार आहोत. सगळी कापं प्लेस करून तुम्ही काय करा, वर झाकण ठेवा. दोन मिनिटांनी तुम्ही ती कापं परतवा. कापं परतवल्यानंतर थोडंसं वरून तेल सोडा, अगदी थोडंसं, आणि मग परत दोन मिनिटासाठी तुम्ही झाकण ठेवून ती शिजवून घ्या. आणि कापं झालेली आहेत का नाही हे आपल्याला ना सुरीने कळतं, म्हणजे सुरी थोडीशी त्याच्या आतमध्ये घालून बघा, जर इझिली जात असेल ना म्हणजे तुमची कापं चांगली झालेली आहेत. nirphansachi kaapa खूप मस्तपैकी ऑप्शन आहे ज्यांना बटाटा आवडतो, कारण ही बटाट्यासारखीच आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर FooDie Vlog Expressला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत.